नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर श्रीकृष्ण सोनवणे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र, खरपुडी, जालना. शेतकरी बंधूंनो, आता खरीप हंगाम सुरू होतो आहे आणि या खरीप हंगामामध्ये आपण तूर हे पीक प्रामुख्याने जालना जिल्ह्यात तसेच मराठवाड्याच्या संपूर्ण सर्वच भागामध्ये आपण मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी घेत असतात. तूर हे पीक एक तर सलग पीक किंवा आंतरपीक अशा पद्धतीचं आपल्या शेतकऱ्यांकडनं या ठिकाणी घेतलं जातं आणि हे एक महत्त्वाचं कडधान्य पीक आहे, द्विदल पीक आहे आणि त्याला आपल्या पीक पद्धतीमध्ये एक विशेष वेगळं असं स्थान या ठिकाणी आहे. तर चला तर आज आपण या तूर पिकाविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. कारण तूर आपण वर्षानुवर्षे पारंपरिक पद्धतीने करतो, पण तुरीच्या उत्पादन वाढीच्या बाबी कोणत्या आहेत? अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की तुरीच्या कोणत्या जाती लावायच्या किंवा लागवड कशी करायची किंवा पुढचं व्यवस्थापन कसं करायचं आणि जास्तीत जास्त उत्पन्न कसं वाढायचं. खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये तुरीला एक प्रकारचं नगदी पीक किंवा पैशाचं पीक म्हणून शेतकरी त्या दृष्टीने बघतायत. सर्वच ठिकाणी म्हणजे हमीभावसुद्धा या द्विदल पिकांना एक चांगल्या प्रकारे मिळत असल्यामुळे आणि बाकीच्या पिकाच्या तुलनेमध्ये म्हणजे कापूस असेल किंवा सोयाबीन असेल त्या तुलनेमध्ये या पिकापासून जास्त नफा मिळत असल्यामुळे अनेक शेतकरी तुरीच्या पिकाकडे आकर्षित होत आहे. परंतु या सर्वच बाबीमध्ये आपण पहिल्यांदा जाणून घेऊ की <clears throat> तूर पिकामध्ये उत्पादनामध्ये कोणता अडसर आहे किंवा कोणत्या पद्धतीचं त्यामध्ये अडथळे आहेत की ज्यामुळे उत्पादन कमी होतं. तर शेतकरी बंधूंनो, तुरीमध्ये महत्त्वाची जी काही आपण ज्याला अडचण म्हणूया ती आहे की तुरीमध्ये मर रोग आणि काही प्रमाणात वान रोग. तर तूर आपण स्थानिक तूर आपण जर पेरली तर त्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस पीक फुलावर येतं आणि शेंगा लागायला सुरुवात होते त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून येतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि खरं म्हणजे या बाबतीमध्ये अनेक शेतकऱ्यांना या बाबतीतली माहिती नाही आहे. दुसरा भाग आहे तो तुरी म्हणजे शेंगा पोखरणारी अळी, त्याचीसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात काळजी घ्यावी लागते आणि अशा पद्धतीनं योग्य वाहन आपल्याला निवडावं लागतात. मी आज खरं म्हणजे बोलणार आहे ते या मर रोगावर बोलणार आहे. हा जो मर रोग होत असतो तर हा खरं म्हणजे बियाणेजन्य रोग आहे. हा काही हवेतनं पसरत नाही किंवा मातीमधनं येत नाही. आपलं बराच समज असते की आपल्या जमिनीतून आला किंवा इथून कुठून आला. तर ज्या ठिकाणी आपण त्याला बळी पडणारं बियाणं वापरलं त्या ठिकाणी तो रोग दिसतो. आणि फुजारियम नावाची जी बुरशी आहे तरी फुजारियम नावाची बुरशी बियाण्यामुळे ट्रान्सफर होते आणि ती पुढे भविष्यात मग ती पिकामध्ये जाते. आपण जर मर लागलेलं तुरीचं झाड बघितलं आणि आपण त्याला मधून जर असं दोन भाग त्या झाडाचे केले तर मध्ये आपल्याला काळी रेषा अशी दिसेल आपल्याला की ज्यामध्ये ती बुरशी त्या डेव्हलप झालेली असते आणि त्या पद्धतीनं ती नुकसान त्या झाडाचं करत असते अत्यंत मॅच्युरिटीच्या अवस्थेमध्ये. तर यामध्ये आपल्याला माहिती असलं पाहिजे की आपण जे स्थानिक जाती लावतो त्याच्याऐवजी कुठल्या सुधारित जाती आहेत आणि कुठल्या सुधारित जातीचा बियाणं ही या रोगाला बळी पडत नाही. तर त्यामध्ये आपल्याला माहिती असेल की वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत बदनापूर येथे जे कृषी संशोधन केंद्र आहे, तर या कृषी संशोधन केंद्राने तुरीच्या पिकामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे आणि या विद्यापीठाने आजपर्यंत अनेक महत्त्वाचे वाण या पिकाला आपल्यासाठी दिलेले आहेत. त्यातला काही जे वाण आपण सध्या वापरामध्ये आहेत, तर आत्ता शेतकऱ्याच्या पसंतीला उतरलेला जो वाण आहे आत्ता सध्या एक्झिस्टिंगमध्ये तो BDN 711. BDN 711 ही पांढऱ्या रंगाची व्हरायटी आहे आणि 150 दिवसामध्ये तयार होते आणि ती सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये आणि कोरडवाहू परिस्थितीमध्ये चांगलं उत्पन्न देते, म्हणून ते बियाणं बऱ्याच शेतकऱ्यांकडे या ठिकाणी आहे. याच्यापूर्वी कृषी विद्यापीठाने आपल्यासमोर BSMR 736 असेल किंवा BSMR 853 ही व्हरायटी असेल, BDN 716 ही लाल रंगाची व्हरायटी असेल, तांबड्या रंगाची, BDN 2 सुरुवातीची व्हरायटी होती. तर अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्या पुढे दिलेल्या आहेत. परंतु आपल्याला एक सांगायला आनंद वाटेल की आत्ता अलीकडच्या काळामध्ये जे काही म्हणजे मागच्या 1-2 वर्षामध्ये 2022मध्ये एक जी व्हरायटी विद्यापीठाने काढलेली आहे तर ती आहे BDN 2013-41 जी माझ्यासमोर ठेवलेली आहे ती व्हरायटी. आणि ही जी तुरीचं वाण आहे, हे तुरीचं वाण हे BDN 2013-41 किंवा त्याला गोदावरी असं प्रामुख्यानं त्याचं नाव आहे आणि या नावानं लोक त्याला ओळखतात. तर गोदावरीच्या बियाण्याच्या संदर्भामध्ये आज अनेक ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या चौकशी येतात, शेतकरी विचारतात की आपल्याला गोदावरीचं बियाणं पाहिजेत. ही जी व्हरायटी आहे ही आतापर्यंत जी होती ती BDN 711 पूर्वीची व्हरायटी होती, तिच्यापेक्षा थोडीसं उत्पन्न ही चांगलीच येते, जास्त येते. आणि याचा कालावधी जो आहे या वाणाचा हा सुद्धा मर आणि वान रोग प्रतिकारक्षम असा वाण आहे. आणि हिचं जे कालावधी आहे हा साधारणतः 165 ते 70 दिवसाचा कालावधी या व्हरायटीचा आहे, म्हणजे 5.5 महिन्यापर्यंत म्हणजे हा वाण तयार होतो. मात्र हा जो वाण आहे हा थोडासा भारी जमिनीकरता, मध्यम जमिनीकरता आपण वापरला पाहिजेत. आणि जर संरक्षक ओलीत त्यामध्ये एखादा असेल, त्यामध्ये प्रोटेक्टिव्ह इरिगेशन जर असेल तर हा वाण खूप चांगलं उत्पन्न त्यामध्ये देतो आणि विक्रमी उत्पादन या वाणाने मागच्या 2-3 वर्षामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. आपण जर दाणा जरी बघितला त्याचा दाणासुद्धा अत्यंत असा जाड असा दाणा आहे की याचं आपण जर 100 दाण्यांचं वजन ज्याला टेस्ट वेट असं म्हणतो आपण याला, तर हे सुद्धा आधीच्या व्हरायटीपेक्षा चांगलं आहे. एक मध्यम बोल्ड असा दाणा आहे, जवळपास 10.5 ते 11 ग्रॅम 100 दाण्यांचं वजन भरतं आणि डाळीची प्रतसुद्धा याची खूप सुंदर अशी आणि खूप चांगली आहे, चवदार डाळ याची लागते. त्यामुळे या वाणाला बऱ्याच लोकांची पसंती, शेतकऱ्यांची पसंती आहे आणि भावही बाजारामध्ये याला चांगला मिळतो. आणि पांढरा वाण आहे हा मराठवाड्यामध्ये खास करून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चालतो आणि त्याच्याकरता खूप वेळ विचारणा होते. तर असा हा एकदम गुणकारी असा वाण आहे.
तर याची आपण लागवड करायला हरकत नाही. आपण बियाण्याचा प्रश्न विचारला, शेतकरी बरेच विचारतात. तर खास करून काय होतं की जुन्या वाणांचं बियाणं जे असतं हे बियाणं साधारण मार्केटमध्ये किंवा इतर ठिकाणी उपलब्ध असतं, परंतु नवीन संशोधित वाण जे असतात तर याचं बियाणं सुरुवातीला मोजकं असतं आणि या वाणाचं बियाणं सध्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये काही प्रमाणात उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र खरपुडी येथील जे सीडअप प्रकल्प आहे, या सीडअप प्रकल्पाच्या अंतर्गत आपल्यापैकी यावर्षी एक मर्यादित स्वरूपात पण बऱ्यापैकी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तरी पुरू शकेल अशा पद्धतीचं याचं बियाणं उपलब्ध आहे. 2 किलो पॅकिंगमध्ये हे बियाणं आहे. तर निश्चितपणे शेतकऱ्यांनी बियाण्याची काळजी करू नये. आत्ता खरीप हंगाम जवळ आलेला आहे आणि तुरीची लागवड आपलं अनेक वर्ष अनेक दिवस सॉरी अनेक दिवस आपल्याला करता येते, म्हणजे उशिरापर्यंत लागवड करता येते असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. तर त्याकरता आपण या वाणाचा निश्चितपणे फायदा घेतला पाहिजे. आता प्रश्न आहे की ठीक आहे, वाण कोणताही असेल, मग तुम्ही गोदावरी घेतला किंवा BDL 711 घेतला किंवा 716 कुठलाही वाण आपण त्या ठिकाणी निवडला असेल, परंतु लागवड जर व्यवस्थित केली तर त्याचं उत्पन्न चांगलं मिळतं. आणि म्हणून पहिल्यांदा लक्षात ठेवावं की तुरीच्या जे वाण असेल, जे काही बियाणं असेल, तर याला पहिल्यांदा आपण एकतर लागवडीपूर्वी बीजप्रक्रिया केली पाहिजे आणि बीजप्रक्रिया करण्याकरता आपण त्याला साधारणतः सुरुवातीला बुरशीनाशकाची बीजप्रक्रिया, जे आता जैविक बुरशीनाशक आपण वापरलं पाहिजे, त्यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी हे जे आहे हे लिक्विड फॉर्ममध्ये आपण जर घेतलं तर साधारणतः 10 किलो बियाणाला 100 मिली अशा पद्धतीचा वापर करून जी प्रक्रिया करायची आणि त्याच्यानंतर त्याला रायझोबियम PSB याचं कन्सोर्शिया आता मिळतात आणि ते आपलं जे कृषी विज्ञान केंद्र आहे KVK खरपुडी यांच्याकडे पण उपलब्ध आहे आमच्याकडे, तर ते सुद्धा त्याचाही वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि त्याची आपल्याला नंतर जीवाणू खताची प्रक्रिया आपल्याला त्यामध्ये करावी लागते. याची लागवड आपण जे करतो हे साधारणतः चांगली ओल जमिनीत असल्यानंतर आपण त्याची लागवड करतो. या साधारणतः आता चांगला पाऊस पडला की आपण तुरीची लागवड करायला सुरुवात करतो. तुरीची लागवड दोन प्रकारे करता येते, एक तर पेरणी करून किंवा टोकन करून. मित्रांनो, आपण जर पेरणी करून जर लागवड करायचं ठरवलं तर एकरी साधारणतः 4 ते 5 किलो बियाणं आपल्याला या ठिकाणी पुरेसं होतं. आणि पेरणीने आपण जर करत असलो तर त्यामध्ये आपण 90 बाय 20 सेंटीमीटर साधारणतः 30 सेंटीमीटरपर्यंत आपण जाऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण एक 3 फूट बाय आपण ज्याला 8 इंच म्हणतो अशा पद्धतीनं आपण याचं लागवड होईल अशा पद्धतीनं आपण पेरणी या ठिकाणी करू शकतो. दुसरी बाब, आपण जर याची टोकन करून जर लागवड केली तर टोकन करून लागवड करत असताना आपण जर सलग तूर घेत असलो तर आपल्याला 4 ते 5 फुटापर्यंत सुद्धा आपण जरी अंतर ठेवलं तरी याचं अंतर म्हणजे पूर्ण अंतर नंतर हे होतं, भरून निघतं त्याचं. किंवा आपण तुरीची लागवड आपण जी करतो तर ही आपण बहुतेक शेतकरी सोयाबीन आणि कपाशीमध्ये आता आंतरपीक घेतात साधारणतः. तर कापसातली शिफारस तर काही तशी विशेष नाही, परंतु सोयाबीनमध्ये आपल्याला घ्यायचं असेल तर सोयाबीनच्या 4 ओळी आणि तुरीच्या 2 ओळी अशा पद्धतीने आपण त्याचं हे केलं पाहिजे, लागवड केली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की सोयाबीन आपण 9 याच्यावर पेरतो, 45 सेंटीमीटरवरती पेरतो. हे साधारणतः आपण जर सोयाबीनच्या 4 ओळीमध्ये घेतल्या तर तुम्हाला 6 फुटाचं अंतर हे साधारणतः दोन्हीमध्ये त्यामध्ये मिळू शकेल. म्हणजे 45 45 3 फूट आणि परत 3 फूट म्हणजे 6 फुटाचं अंतर मिळेल. आणि सोयाबीन जेव्हा निघून जाईल त्यावेळी तुमची तूर फक्त त्यामध्ये वाढेल. फक्त एक काळजी यामध्ये घेतली पाहिजे की आपण जेव्हा ट्रॅक्टरनं तूर आणि सोयाबीन एकत्र पेरतो त्यावेळी तूर बऱ्याचदा दाट पेरल्या जाते आणि दाट पेरलेली तुरी पुढे शेवटी ती व्यवस्थितपणे तिला त्याची शाखी वाढ होत नाही आणि त्यामुळे आपण ती काळजी घेऊन दोन झाडातलं अंतर जे असेल ते साधारणतः 20 ते 30 सेंटीमीटर राहील याची निश्चितपणे काळजी घेतली पाहिजे. आपल्याकडे जर संरक्षित ओलित असेल तर ओलिताचा वापर आपण खास करून ठिबक सिंचनाचा वापर जर केला तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये तुरीचं उत्पन्न तुम्हाला जवळपास 15 क्विंटलच्या पेक्षा पुढे तुम्हाला त्यामध्ये मिळू शकतं. म्हणजे त्यात तुम्हाला सोयाबीनही मिळणार आणि तुरीचं सुद्धा उत्पादन आपल्याला त्यामध्ये होणार आहे. या पिकासाठी खताच्या मात्रा ज्या आहेत साधारणतः आपण माती परीक्षण करूनच कुठल्या पिकाची लागवड केली पाहिजे, कारण माती परीक्षणावरती आपले एक्झॅक्ट डोस जे आहेत ते आपल्याला सांगता येतात. परंतु वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार तूर पिकाला साधारण 25 किलो नत्र आणि 50 किलो स्फुरद हे साधारणतः आपण प्रति हेक्टरी या ठिकाणी द्यायला पाहिजेत. आणि हे जर आपल्याला द्यायचं असेल तर हे 10 किलो नत्र एकरी आपण विषय जर काढला तर 10 किलो नत्र आणि 20 किलो स्फुरद द्यावं लागेल. आपण याला जर 10 किलो नत्रा करता आपण समजा युरिया आपण जर घेतला, सरळ खत आपण जर घेतले तर युरियामध्ये 46% नत्र असतो, म्हणजे साधारणतः 23 किलो नत्र एका बॅगमध्ये येतो. म्हणजे अंदाजे अर्धी बॅग युरियाची आपण त्या ठिकाणी दिली, समजा 20 ते 22 किलो आपण युरिया दिला त्यामध्ये, आणि सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 8 किलो स्फुरद असतो तर 20 किलो द्यायचं आहे. 8 आणि 8 16, 16 आणि 4 20, म्हणजे अडीच बॅग साधारणतः 50 किलोच्या अडीच गोणी आपण जर सुपर फॉस्फेटची दिल्या आणि अर्धी गोणी युरियाची दिली तर आपल्याला निश्चित मात्रा जी ती मात्रा हा बेसल डोस द्यावा लागत असतो, हा पेरणीच्या वेळेस आपण ही मात्रा दिली पाहिजे. किंवा हे जर खत उपलब्ध नसेल तर त्याच्याऐवजी आपण डायअमोनियम फॉस्फेट DAP असेल किंवा दुसरे खतं जे असतील तर ते आपण त्यामधून देऊ शकतो. मात्र त्याकरता तज्ज्ञांचा सल्ला घेणं आपल्याला या ठिकाणी खूप या ठिकाणी गरजेचं आहे की आपण कोणतं खत किती प्रमाणामध्ये या ठिकाणी द्यायला पाहिजेत. आणि निश्चितपणे ज्या शेताला सेंद्रिय खतांची उपलब्धता असेल तिथं उत्पन्न निश्चितपणे चांगलं येतं, जमीन ज्या पद्धतीनं असेल त्या पद्धतीने उत्पन्न आपल्याला या ठिकाणी मिळतं. मात्र तुरीच्या मुळ्या खोल जातात, लक्षात घेतलं पाहिजेत आणि त्याकरता जमिनी खोलीची असली पाहिजे. फार उथळ जमिनीमध्ये आपण तुरीचा प्रयोग जर केला तर तो प्रयोग आपला या ठिकाणी फसू शकतो. अशा पद्धतीने आपण जर तुरीची लागवड केली तर आपला सुरुवातीला काही फारसा त्यामध्ये खर्च येत नाही आणि गरजेप्रमाणे आपण आंतरमशागती करणं किंवा तणनाशकांचा वापर करणं हे शेतकऱ्यांनी यामध्ये केलं पाहिजेत. त्यानंतर बाकी पुढे याच्यामध्ये कीड व्यवस्थापन जे आहे ते याचा प्रश्न पुढेच येतो की ज्यावेळी पिकाला कळी आणि फुल अवस्थेमध्ये ज्यावेळी त्याच्यावरती शेंगा पोखरणारी अळी किंवा शेंगमाशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो तर त्यावेळी आपण एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करून त्यामध्ये फेरोमोन सापळ्यांचा वापर त्यामध्ये असेल किंवा बर्ड पर्चेस आपण ज्याला म्हणतो की पक्षी बसण्याकरता आपण थांबे त्यामध्ये केले तर त्यामध्ये जैविक पद्धतीने आपला खूप चांगला किंवा निंबोळी अर्काचा वापर आपण त्या ठिकाणी जर केला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्या तुरीच्या पिकामध्ये कीड व्यवस्थापन या ठिकाणी होऊ शकतं. राहिला प्रश्न पाण्याचा, तर खास करून पिकाला म्हणजे फुलवडी अवस्थेमध्ये आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये पाण्याची अत्यंत आवश्यकता असते आणि अशा वेळी जर पाणी जर कमी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या वरून पाणी देणं गरजेचं असतं. आणि म्हणून मी सांगितलं की ठिबक सिंचन किंवा आपण दुसरी जर व्यवस्था केली तर त्याला त्या ठिकाणी आपण साधारणतः जेव्हा प्री फ्लॉवरिंग म्हणतो आपण त्याला, म्हणजे कळी अवस्थेमध्ये पीक असतं, तर त्यावेळी आपण त्याला एक पाणी दिलं पाहिजे. आणि दुसरं पाणी आलं तर शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपण एक पाणी तुरीला या ठिकाणी दिलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांकडे कोरडवाहूची व्यवस्था असेल, मी फक्त गोदावरीविषयी बोलत नाही, मी सगळ्या वाणाविषयी बोलतो, जिथं कोरडवाहू पीक असेल तर त्या ठिकाणी आपण मूलस्तरी जलसंधारणाचे उपाय आपण त्या ठिकाणी केले पाहिजेत. म्हणजे साधारणतः आपण तुरीला एक ठराविक दिवसानंतर आपण त्याला जर त्यामध्ये मृत चर काढले तुरीमध्ये तर त्यामध्ये पावसाचं पाणी पडलेलं त्यामध्ये जिरू शकतं. किंवा सोयाबीन काढल्यानंतर आपण दोन्ही बाजूला जर त्या झाडाचे एक एक आपण जर नांगर त्यामध्ये मारला, बळीराम मारला, तर त्यातही मोठ्या प्रमाणात पाण्याचं बचत किंवा पाणी त्यामध्ये मुरण्याचं काम होऊ शकतं आणि जलसंवर्धन जागेवर झाल्यामुळं त्या पिकाला चांगल्या पद्धतीने सपोर्ट या ठिकाणी मिळू शकतो. तर शेतकरी बंधूंना मला आशा आहे की आपण निश्चितपणे या कडधान्य पिकाकडे वळणार यावर्षी आणि त्याचे हमीभावसुद्धा यावर्षी शासनाने चांगल्या पद्धतीने जाहीर केलेले आहे. आणि दुसऱ्या बाब एक महत्त्वाची की तूर पीक जसं शेतकऱ्याला समृद्ध करते त्याचप्रमाणे तूर पीक हे तुमच्या जमिनीला पण समृद्ध करते. कारण हे द्विदल पीक असल्यामुळे या पिकाच्या मुळावर त्या गाठी असतात, या गाठीमध्ये रायझोबियम नावाचे बॅक्टेरिया वास्तव्य करतात आणि त्या बॅक्टेरिया या पिकाला खताची नत्रयुक्त खताचं जे खत असतं हे वातावरणात शोषून घेतात. कारण वातावरणामध्ये 78% नत्र जो असतो तो आपल्याला तसं वापरता येत नाही, परंतु हे जे जीवाणू असतात हे ते नत्र शोषून घेतात आणि आपल्या पिकाला आणि पुढच्या पिकाला सुद्धा उपलब्ध करून देतात. त्यामुळे अशा पद्धतीचे एक चांगलं पीक आहे आणि तुमच्या आहारामध्ये सुद्धा कडधान्याला विशेष असं महत्त्व आहे. आणि आज आपण कडधान्यामध्ये खास करून तूर आणि उडीद हे दोन पिकं आताही आपण अजून त्यात थोडंसं स्वयंपूर्ण झालेलं नाही आहे आणि आपल्याला हे दोन्ही पिकाचे आपल्याला डाळी, या डाळी ज्या आहेत किंवा हे पिकं जे आहेत तर हे आपल्याला अजून आयात करावं लागतात. आणि म्हणून आज माननीय शासनाचं, केंद्र शासनाचं या पिकावर विशेष लक्ष आहे आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाअंतर्गत या पिकाचा प्रचार प्रसार आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम, बीजोत्पादनाला प्रोत्साहन देण्याचं काम, सीडअपला प्रोत्साहन देण्याचं काम यामार्फत होत आहे. तर मला आशा आहे की निश्चितपणे आपल्याला हा जो व्हिडिओ आहे आपल्याला आवडेल, आपण तो लाईक करावा. आपण त्या संदर्भात आपल्याला काही अडचणी असेल तर आपण कृषी विज्ञान केंद्राशी निश्चितपणे संपर्क साधावा. मी या ठिकाणी प्रमुख जरी असलो तरी मला काही म्हणजे मी आपल्याला माझा संपर्क क्रमांक द्यायला मला आनंद होईल. आपल्याला जर काही अडचण आली, आपल्याला जर काही विचारायचं असेल तर आपण माझा जो संपर्क क्रमांक आहे, मोबाईल क्रमांक, तो 9028254946 या क्रमांकावरती आपण अधिक माहिती घेऊ शकता किंवा मेसेज करू शकता. धन्यवाद आपण याचा लाभ घेतल्याबद्दल. आपल्या सर्वांना खरीप हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा.